बातमी आहे निलंगामधून. निलंगा शहरातील आनमुनी चौकातील एका घरामध्ये गुटखा तंबाखू असल्याची गुप्त माहिती पोलीस उपविभागीय अधिकारी राजश्री धुळाप्पा तेरणी मॅडम यांना मिळाली. त्या माहितीनुसार ते आपल्या पोलीस टीमला सोबत घेऊन घटनास्थळी पोहोचल्या. एका घरात तळमजला असल्याचे दिसून आले आणि त्यात ठेवलेला अवैध गुटखा दिसून आला. विशेषतः DYSP Terni madam यांना निलंगा पोलीस ठाण्यात येऊन अवघे 10 ते 15 दिवस झाले. शहराचा फेरफटका मारून त्यांनी माहिती गोळा करण्यास यशस्वी झाल्या आणि ज्या घरावर धाड टाकली त्या घरातून जवळपास 1 ते 1.5 लाखांचा गुटखा जप्त करण्यात आला. जप्त केलेल्या सर्वच कंपनीचे गुटखे, तंबाखू, जर्दा, अंमली पदार्थ निलंगा पोलीस ठाण्यात आणण्यात आले आहेत. महाराष्ट्रात गुटखा बंदी असताना कर्नाटक व आंध्र प्रदेश या राज्यातून महाराष्ट्रात गुटखा, तंबाखू सेवन करण्याचे अंमली पदार्थ अवैधरित्या आणले जातात. महाराष्ट्र कर्नाटक या सीमेवर असलेला कासार शिरसी, निलंगा, औराद हे अवैध धंद्याचे गड मानले जाते. काही जणांच्या आशीर्वादाने कर्नाटक राज्यातून महाराष्ट्रात गुटखा ट्रक, अशोक लिलेंड, टमटम अशा वाहनांमध्ये सर्रासपणे आणला जातो याची माहिती सर्वांनाच असते. मात्र हातमिळवणी किंवा देवाणघेवाण करत असल्याने तुम्ही लोक माझ्या समोरून जात जा, मी डोळ्यावर पट्टी लावतो अशीच भूमिका असते. प्रशासनाचे काही आणि अवैध धंदेवाले यांचे एका प्रकारे सांगडेच असते. मात्र निलंगा शहरात प्रियंका आघावे मॅडम यांच्यानंतर लेडीज सिंघमची एंट्री झाली नव्हती. बराच काळ उलटल्यानंतर प्रभारी म्हणून 2 ते 3 महिने का होईना लेडीज सिंघम म्हणून पोलीस उपविभागीय अधिकारी राजश्री धुळाप्पा तेरणी मॅडम यांच्या रूपात मिळालं आहे. हे खरे. जो ट्रक, गाड्या, टमटम भरून अवैध गुटखा कर्नाटकातून महाराष्ट्रात आणतात अशा धनदांडग्यांवरती कारवाई करण्याची मागणी निलंगा शहरामध्ये सुरू झाली आहे. छोट्या छोट्या पान मटेरियल, पान टपरीवर कारवाई करून काय उपयोग? कारवाई मोठ्यांवर करण्यात यावी तर खऱ्या अर्थाने चोराला फाशी आणि संन्यासाची मुक्तता होईल. अन्यथा मोठ्यांना सोडून छोट्यावर कारवाई जर होत असेल तर चोराला सोडून संन्यासाला फाशी असंच होईल. यात काहीतरी बदल होईल नवीन लेडी सिंघमच्या एंट्रीने असं आज तरी वाटतंय. काय म्हणाले DYSP Rajshri Dhulappa Terni madam, आपण ऐकूयात.
आम्हाला मिळालेल्या गुप्त बातमीदारानुसार आम्ही निलंगा शहरातील आनंदभवनी चौक येथे गेलो. तेथे एका घराच्या तळघरामध्ये एक रूम होती. तिथे गेल्यानंतर आम्हाला काही पोतीमध्ये सुगंधित तंबाखू, विमल वगैरे पुड्या अशा काहीतरी 3-4 पोती माल आढळून आला, अंदाजे 1.5 लाखाच्या आसपास. तर आम्ही तो जप्त केलेला आहे आणि पुढील कारवाई चालू आहे.
यापुढे निलंगा शहरातील अवैध धंद्यांना आपण काय आव्हान कराल?
यापुढे मी असं सांगू इच्छिते की सगळ्यांना मी समज दिली आहे, या कारवाईतून सगळ्यांनी धडा घ्यायला पाहिजे आणि आपले अवैध धंदे लगेच बंद करून टाकले पाहिजेत, नाहीतर कुठेही कधीही घुसून कारवाई करण्यात येईल.
अशाच नवनवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.